त्यानंतर पुढचा जो दिवस आहे तो आहे लक्ष्मीपूजनाचा.
हं.
आता लक्ष्मी आणि पैसा या दोन्हीमध्ये प्रचंड फरक आहे.
हं.
लक्ष्मी जी येते ती पुढच्या दारातनं वाजत गाजत येते आणि पैसा जो असतो तो काळा पैसा आपण ज्याला म्हणतो तो टेबलाखालून येतो, ते आपण बघत असतो.
हो. हां.
तर ही महालक्ष्मी जी आहे तर इंद्रदेव आणि इतर काही देव जे आहेत तर त्यांच्याकडनं असा काही अपमान घडला महालक्ष्मीचा की त्यामुळे महालक्ष्मी रागवली, रुसली स्त्री सुलभ स्वभावाप्रमाणे आणि ती तपाच्यासाठी निघून गेली क्षीरसागरामध्ये, म्हणजे जो दुधाचा समुद्र आहे त्या समुद्रामध्ये ती गुप्त झाली आणि तपश्चर्येसाठी म्हणून निघून गेली.
हं. अच्छा.
तर आता ती समुद्रात गेल्यानंतर तिला बाहेर बोलवायचं कसं?
हं, हं, हं.
तर एक हजार वर्ष समुद्रमंथन केलं गेलं.
हं.
समुद्रमंथनातनं जी चौदा रत्न निघाली तर त्याच्यामध्ये महालक्ष्मी पण परत एकदा निघाली की एक हजार वर्ष देवांनी आणि दानवांनी मिळून त्या समुद्रमंथन केलं, त्याच्यातनं चौदा रत्न निघाल्या, त्यामध्ये महालक्ष्मी परत आली.
हां. बरोबर.
तर तो महालक्ष्मी पूजनाचा दिवस आज आपण अजूनही त्याचं स्मरण ठेवलेलं आहे आणि ते लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण तो साजरा करतो.
बरोबर.